मला सोयाबीन भात.
अगं बाई.
Hi everybody, how are you, how do you do? या जेवण करायला एव्हरीबडी. काय म्हणताय म्हातारा?
कान टाळे बसला मॅडम.
कान आहे का कानठाळ्या बसायला?
मग काय बिगर कानाचा मी काय पिके आहे काय?
पिके पिकेला कान हो आहे तर उलट असं.
ते मध्ये दचकलोच आम्ही.
मग
तर हा बघा, इथं आम्ही जेवण करायला बसलोय आणि आज एकदम फंटास्टिक असं जेवण केलेलं आहे. इथं आमची फॅमिली आहे हे सगळे.
ही भालेराव फॅमिली.
भामलेराव फॅमिली.
कोण कोण कमी नाही. दोघं बाहेर आहे.
ही माझी बारकी पोरगी, ही त्याच्या शेजारी मोठी, तिच्या शेजारी पोरग, तिचा भाव आहे बारका छोकलीचा आणि ही त्यांचा बाप.
चकलीचे पप्पा इथं.
हा बघा, ही एवढी आमची इकडं फॅमिली. थांबा, एक फोटो घेऊ द्या.
त्यांचा बिझी की.
हे आमचा फॅमिली पॅक.
हा.
आता इकडला फॅमिली पॅक दाखवते वेगळा.
हो हो, फोटो काढायसाठी नाही.
ती आमचं मोबाईल काढ दिसतंय.
हो माग तो अंधार तोंड करून अंधारात बसले तर नाहीतर लयच आधी कापसाव आणि गोरी गुमते आहे.
बाया. नको नको.
काय भाऊजी? तिला लयच वाटायला लागलंय. तिला पिठाच्या गिरण्यात लावा का आम्हाला?
पीठ लावून ये जा थोडं.
नाही तर सीझन चालू झाल्यावर तिला कोळसा फोडाय बसवा.
गिरणच आमच्या घरी होती व.
होय.
मग पडते की नाही, तसं काय आपण लाजत नाही.
राख चाळायला.
सगळं काम करते मी, लाजत नाही, लपत नाही.
मग गोरी फिरी काय म्हणते ती फुकटची पावडर लावायची.
हम्म.
तर मी आंघोळ केली पण हाय हीच कपडे घातले, वरनं स्वेटर घातला. काय करावं, मला सहनच होत नाही थंडी बिंडी काय. तर बघा तुम्हाला दाखवती जेवायला सगळ्यांना मी वाढलेला आहे.
डोळा कशाने लागला?
तुम्ही बघितलंच असेल स्वातीच्या व्हिडिओमध्ये. तर बघा जेवणामध्ये बघा स्वाती असा काला करून खाते बघा.
चुकून गेलाय बघा.
ए बा, मला पोट भरत नाही माझं.
आणि मला म्हणते नग नग नग, मला कशाला मटण दिलं.
आता असलं बटीवरनं काम आलं केल्यावर मग बटा पटा पटा लय भूक लागते.
त्याच्यामध्ये बोटक्या खायच्या असतात ना भाऊजी.
हम्म? मला नाही
बोटकी आहेत की पूर्ण घेते ते परत त्याला.
मला बोटक्या बिटक्या काय आवडत नाही, मला फक्त असला रसाच फक्त आवडतं
हड्डीवाला माल खाते आणि बिगर
पाणी आणलं.
आणि मी चुरून खाते, त्याच्यामुळे माझी तब्येत चांगली आहे.
हड्डीचा टाकून देते.
तर असलं चुरून खाल्लं तरच कामाला जरा जोर येतं.
पाकडी.
चुरून
तुमच्यासारखं असं चाकत माकत हो काही त्यांचं ताट हे असं खाल्ल्यावर कसं ते ताकद ती यायची तरी.
पप्पा गाडी सगळ्या चिकुल केला.
हम्म?
काय लेकराची इज्जत घालवायला लागले ग स्वाते.
असा हात धर असा.
तर ह्या बघा इथं ही बघा ढिगारा कशाचा आहे, जणू काय इथं शिरड चरायला आले या.
ॲडम करू नको.
एवढा कोबी खाणार आहे का?
अगं शर्टाला सुद्धा नशीब होत नाही, मासं खातात खाऊ दे की.
किती सिरियस होऊन बोलायला लागलं.
ते काहीतरी खवळून बोलायचं होतं मला, पण ते लवकरच मिटावलं, आवरतं घेतलं. तर तुम्हाला सांगते, रात्री पण चिकन, आता पण चिकन.
सारखं सारखं चिकन खायचं म्हणलं ना जरा जीवावर येतं माझ्या, म्हणून मी
मग रात्री कोणी खाल्लं नाही म्हणून आता ते आहे आता.
रात्री म्या मटन ते चिकन खाल्लं नाही म्हणून ते आता सकाळी परत अजून एकदा त्याला मस्त केलंय फ्राय. कुठे गेले, संपले का? तेव्हा का इकडे भाऊजे तव्यातच हाणायला लागलं तर दोघा भाऊ भावाच्या ह्यांचं प्रेमच लय होतो चाललंय, काय कळतच नाही मला ह्यांचं.
नाही आहे घाल आपलं.
दोघाच्या मध्ये ताट, दोघाच्या मध्ये सुक्क, दोघाच्या मध्ये काकडी, दोघाच्या मध्ये काय म्हणते मुळा, दोघाच्या मध्ये कांदा, हा भाऊ कोबी, सगळं दोघाच्या मध्ये.
हे चिकन कडे आहे हो. चिकन कडे म्हणा त्याला.
तुम्ही कवा भाजी शेजारी बसला का जेवायला असं? हम्म? जेवा.
आमचं पटतच नाही. आम्ही पाहुण्या रावळ्यात जर कुठं गेलो तरच आम्ही दोघं संघ जेवलो तर जेवलो.
हम्म. हम्म.
आम्ही कधीच संघ मग दोघं जेवत ना का जेवतो? आमचं खातानाच भांडायला लागतं नेमकं.
मला पट मेन गोष्ट म्हणजे मला पटतच नाही हे संघ बसले की.
<laughs> तुम्हाला कसं
घास नाही नाही, माझा घास लागतोय का तुम्हाला?
हम्म.
माझा तुम्हाला घास लागतोय का माझ्या संग जेवाय बसल्यावर?
पाणी दे का?
कसं आहे माहित आहे का,
ए आता भांडू नका बर तुम्ही.
हा,
भांडणं करू ना.
आम्ही बघितलं तर टेंडर माणसं.
हम्म.
तुम्ही टेंडर.
हां,
बर.
स्टँडर्ड.
तुम्ही बघितलं तर साधा साधा असं धरून बसणार आहे.
हा,
आम्हाला पडलेलं असतं फक्त घ्या, पोट भरा आणि निघा.
ते स्टँडर्ड आहेत ना.
हां,
बरं दिराला विचारा की तुम्हाला काय वाटतं मग?
तुमचं काय भाऊजी?
काय नाही, असंच एक गोळा मिळालं जेवलं म्हणजे चांगलं वाटतं, दुसरं काय
मजबुरी आहे. पप्पा काय गाडीतली बटणं
पोट भरतं,
हा
दाबायला लागली बघा.
दोन घास जास्त जातात.
काय?
जात जात
तर मेन कारभारी संग मग काय जेवत नाही.
गाडीतली काय बटणं दाबायला लागली.
तुम्हाला सांगते, आमच्या दोघांचं भांडण कशामुळे लागतं माहितीये का?
कोण?
नेमकं खायच्या टायमाला कालवणच तिखट झालं,
माराय बी लागली.
ये जेवा, चल
चल.
आमकच झालं आणि थोडंच तिखट कमी केलं
जेवा ये.
कोणता दिलं?
किंवा कालवणच तिखट नाही, पानचट झरच आहे, मग मिरच्या तळा, मग लय नखरं, जसं असेल तसं खात नाही.
दोघांनी दोन भाकरी खाल्ल्या त्या चुरून दोघांनी सगळ्यांनी त्याने.
प्रत्येक वेळा खाण्यापिण्याला नावं ठेवतात.
त्यानं खाली एक दीड भाकर खाल्ली,
थोडं खाली या.
आणि ते दारू
खाल्ली ना
मी
प्यायलेलं असतं, त्यामुळं तर
दीड.
दोन खाल्ली
का ना माझं आणि त्यांचं अजूनच पटत नाही.
आणि मी दादानी दोन खाल्ली.
आणि आता बरेच जण म्हणतात की श्रावण महिना हाय, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही अशा भाज्या बनवता आणि बनवता ते बनवता,
ही जाऊन दे, ही जाऊन दे, तुला धावतो.
नाही, भूक नाही मला.
गपचूप खात बी नाही, तुम्ही व्हिडिओ बनवता.
मग ते सांगतो, ही जाऊन दे, तुला धावतो आता.
आता जेवायच्या टायमाला व्हिडिओ बनवा वाटतं कधी कधी वशाट मशाट असल्यावर.
रात्री सांगितलंय ना.
आणि जे दारू जी पिणारा माणूस असतो ना, मोजकीच माणसं हातावर बोटावर मोजणार इतकीच माणसं का नाही श्रावण महिन्यामध्ये का नाही चिकन मटन आणत नाही.
हम्म.
म्हणजे मी म्हणत नाही की सगळीच, जो माणूस व्यसनी आहे, ज्या माणसाला दारूचं व्यसन आहे ना, त्याच्या घरामध्ये कायमचं चिकन मटन असतंच.
राहू दे, राहू दे, ए.
मग त्यांना कोणचं सण सूद काय नाही. कुणाचा देवदेव असला, कुणाचं बोकाड कोंबडा असला का नाही, तिथं तोंडावर पडूस तर जेवाय जाणार. पण कुणाच्या इथं जर पुरणपोळीचा स्वयंपाक असला तर तिथं फक्त बायाच जातात. कधी गडी माणसं गेलेली तुम्ही बघितले का? कारण गड्या माणसाला तिखट मिकाट खायलाच आवडतं, गोड खायला आवडत नाही. मोजकीच असते ती माणसं की त्यांना पुरणपोळी खायला आवडते. आणि सहजासहजी का नाही सिटीमध्ये नाही तेवढं चालत, पण गावाकडं तसंच चालतं. सिटीमध्ये जास्त.
चला चला चला, बाय.
बाय.
का शेपूट पडायला लागला त्यातलं ती पुसा अगोदर.
म्हणून म्हणलं बाय जरा खाऊ दे की.
खा की मग आता काय मी माझं माझं धरते की तुम्हाला ह्यांना फक्त वाटतं की दारूचं नाव काढायचं नाही, बाकीचं काय बी बोललं तर चालेल. आणि असं बोलत बोलत आमचं भांडण लागतं म्हणून.
बरं राहू द्या, भांडायला लागायच्या आधी परत टॉप करा आणि परत व्हिडिओ काढा.
हा हा बाय.
तर बघा स्वातीनं जेवायला काय बनवलंय. इथं चिकन आहे, इथं रातचा भात, ही ही बारका भात, ही मोठा भात, इकडं मटकी मी घेतली मटकी खायला.
इथं बी रातचा भात. कड्यातला भात आणि ते पातेल्यातला भात.
हं. बोलत बोलत आमचं भांडण लागतं, त्याच्यामुळं मला आमच्या दोघांचं पटत बी नाही म्हणून खात बी नाही. उगा आठवड्यातून एक दिवस येतात म्हणून तेवढं बळबळ एक दिवस काढायचा, दुसऱ्या दिवशी जा बाबा कामाला.
केस आहे ते घ्या.
तर बरेच जण म्हणतात की नवऱ्याला पैशापुरतं गोड बोलते.
भीती वाटते का तुला लय? कधी येते पप्पा?
नवऱ्याला मी फक्त पैशापुरते गोड बोलते, कारण त्यांचे लेकरं सांभाळायच्यात मला.
म्या वाटतं.
कशाचं? आणि ह्याला तर करमतच नाही, गेल्यापासून चुटुक चुटुक पप्पा केव्हा यायचंय बघ ते. तुम्हाला काय झालं खायला?
भूक नाही जुळली.
होय.
खा थोडं चल. उरक.
दीदीला कर म्हणाय.
थोडं खा. हे तिला अर्धे भाकर दे.
काय मला कर्म नाही ग यो.
काय अर्धे भाकर खा चल.
बस कुणाच्या पोटात भरायचं नसतं उभा द्या.
खाऊ दे खाऊ दे पोरगी आहे ती.
हे
ए पोरे चल.
ते तसलं आपण लाड ठेवत नाही की खायला तीन बऱ्या बोलवलं आपण, ती जेवायला आले नाही, परत तिला हिरवळ जेवायचं नाही आता.
हा. नाही नाही खाऊ दे.
हा हा.
नाना बी तसंच करतात त्या.
हम्म.
तीनदाच फोन लावतात, उचलतच नाही पण
मी पण तशीच करते. मी एकदा दोनदा बोलते आणि परतच्याला मग बसा तसंच.
हा ना लय हाणते तो.
मी पण कुणाला रिक्वेस्ट करत नाही.
ए पोरे चल.
आली.
चल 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 अर्धे भाकर खा. मग पंढरपूरमध्ये गेल्यावर.